नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या व्हिडिओमध्ये. adivasi vibhag bharti दोन हजार पंचवीस चे लेटेस्ट अपडेट आलेले आहे. याच्या राहिलेल्या सर्व पदांचे आता वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर आपण बघणार आहोत कोणत्या पदासाठी कोणती डेट अनाऊन्स झालेली आहे. तर चला बघूया. तर पहिलं पद आहे मित्रांनो सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर, ज्याची परीक्षा होणार आहे पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिलला. पुढचा आहे ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर, ज्याची परीक्षा होणार आहे सोळा एप्रिलला. तशा प्रकारे हे जे आहे याची परीक्षा साधारणतः तुम्हाला एप्रिल महिन्यात बघायला मिळू शकते. ठीक आहे, तर आपण काय केलेलं आहे, असे जे आदिवासी विभाग भरती जी होणार आहे दोन हजार पंचवीसला, त्यासाठी आपण एक कोर्स लॉन्च केलेला आहे. तो राहणार आहे आदिवासी विभाग विशेष प्रश्नासाठी उपयुक्त. या कोर्सचे वैशिष्ट्य काय काय राहणार आहे ते बघूया. महाराष्ट्रातील आदिवासी विकासाच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, सरावासाठी खूप सारे प्रश्न असतील आणि आदिवासी विभाग उपक्रम असेल. याची फी फार आपण मोफत ठेवली मित्रांनो, फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये. आणि याचीच फी तुम्हाला एकतीस मार्च नंतर, ठीक आहे ना, एकतीस मार्च नंतर वन नाईन्टी नाईन बघायला मिळेल. तर लवकरात लवकर कोर्स बाय करा. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्कही साधू शकता. ठीक आहे, तर चला आपण याची सॅम्पल पीडीएफ बघूया कशी आपण नोट्स वगैरे बनवले. हे बघा, अशा प्रकारे आपण हे नोट्स बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम कलर प्रिंट्स वगैरे असं बनवलेलं आहे. स्पेशल नोट्स आहे तुमच्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला ए पीडीएफ वगैरे नोट्स वगैरे मिळतील. आणि पुढे या पीडीएफ वर तुम्हाला सरावासाठी प्रश्न ऍप्लिकेशनवर उपलब्ध होऊन जातील. ठीक आहे, तर चला पुढचे आपण काही बघूया काय काय पोस्ट वगैरे आलेले आहे. तर पुढचं बघा, पुढचं आहे रिसर्च असिस्टंट, ज्याची परीक्षा होणार आहे पंधरा एप्रिलला. पुढचं आहे डेप्युटी डेप्युटी अकाउंटंट या हेड क्लर्क, ज्याची परीक्षा होणार आहे सोळा एप्रिलला. पुढचा आहे सिनियर क्लर्क या स्टॅटिस्टिकल असिस्टंट, ज्याची परीक्षा होणार आहे वीस एप्रिल आणि बावीस एप्रिलला. आणि पुढचं आहे ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर, ज्याची परीक्षा होणार आहे बावीस एप्रिल आणि पंचवीस एप्रिलला. लास्ट आहे वॉर्डन अँड सुप्रिटेंडंट, ज्याची परीक्षा होणार आहे नऊ एप्रिल. तर अशा प्रकारचं वेळापत्रक आहे मित्रांनो आदिवासी विभाग भरती दोन हजार पंचवीसचं. बघू शकता तुम्ही, साधारणतः सर्व जे सर्व जे पेपर आहे ते नऊ एप्रिल महिन्यात होणार आहेत. तर या वेळापत्रकाचं नक्की तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे घेऊन ठेवा, तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी नक्कीच उपयुक्त असेल. तर अशा प्रकारे आपण एक कोर्स वगैरे लॉन्च केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याची फी फक्त आणि फक्त आपण एकोणपन्नास रुपये ठेवलेली आहे आणि एकतीस मार्च नंतर याची बी तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपये बघायला मिळेल. ठीक आहे, तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्कही साधू शकता. हे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.